हरे खमालमाल ही कमाल हा आपण बांधवांना घेऊन आता क्रांती चौक पासून पाडण्यात येणार आहोत अतिक्रम ते थांबलेलं आहे कुठतरी शिकत दादा आणि संजय नगर मधीच कारवाई झाली गरीब घरावर बुलडोजर चालू आहे का सालूरी। किती सहन करायचं किती सहन करायचं किती एक केनेकर नावाचा आमदार फोन करतो इरादो त्याच्यानंतर बुलडोजर येतात नोटीस नसते काही नसते लोकांचे व्यवसाय केले आम्ही सहन केलं घरं पाडले तुम्ही सहन केलं तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोक राहणाऱ्या वस्तीची कमान पाडली संजय नगरची कमान पाडली जे आमच्या अस्मितेचं केंद्र आहे जे आमच्या अस्तित्वाचं केंद्र आहे तुम्ही म्हणताय की अतिक्रमण पाडायचं कोर्टाने सांगितलंय मग आम्ही उत्तर विचारतोय ही कमान अतिक्रमित होती का ही कमान उभा केली भाजपने ही कमान उभा केली विजयापाई राजगडच्या काळात महानगरपालिकेने महानगरपालिकेने उभा केलेली कमान आधी अतिक्रमण कसं असू शकत अतिक्रमण काढायची ऑर्डर घेऊन आला महानगरपालिका अतिक्रमण होती का हे पहिलं घोषित करा त्या कमान अतिक्रमण होती का हे घोषित करा त्यांनी तसं न करता ती मारून टाका आणि त्याच्यामुळे समग्र महाराष्ट्रात उद्रेकाची आणि संतापाची माग पसर पंधरा दिवसात चिकल राहण्या पुतळ्याला अल्टिमेटम दिला ही आयुक्तांना विचारतोय दंगली काढवायच्या सामाजिक सलोखा बिघडवायचा आहे इथं एक पुतळा रस्त्याच्या आहे आम्ही कोणत्या महापुरुषाच्या विरोधात नाही तुमच्यात हिंमत आहे तो पुतळा काढायची पुतळा काढू शकता का शहरातला रस्त्याच्या ह्याच्यातला तो नाही काढायचा यांची कारवाई संपत चालली चाललींदवाडी ते चिखलठाणा मस्जिद होती शंभर फूट तुम्हाला लागत होता तुम्ही अरिशशे दोनशे फूट जाऊन मस्जिदीचा भाग पात्राचा का पाडला याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे कमान का पाडली याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे आणि मुकुंदवाडीपासून ते बाबापर्यंत एकच नियम का लावला नाही आम्हाला आता कळत आहे की शेवनिल पासून फोर्टी फाय मीटर म्हणजे पंचेचाळीस मीटर आणि त्याच्या पलीकडे पासष्ट मीटर हे कसं काय होईल हे खूप गंभीर आहे जातीवादी हल्ला आमच्यावरती झालेला आहे आणि हा जातीवादी हल्ला कमिशनरने केलाय आयुक्तांनी आणि त्यांच्या असणाऱ्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी ही कमान पाडली लक्षात घ्या या कमानीसाठी जी कमान बाबासाहेबांच्या विद्यापीठासाठी उभा आहे सतरा वर्ष संघर्ष केला आणि त्याचीच प्रतिकृती तिथं उभा होती म्हणजे आम्ही तुमच्या प्रतिकृतीला पाडू शकतो ही देणगी त्यांनी टाकली आज कमान पाडली उद्या पुतळा पाडतील असं म्हणायचं काय पाहिजे मनपाच तुम्हाला असं वाटतं का मनपाचा मनपाचा बोलवता धनी दुसरा आहे त्याला बोलवता धनी भाजपाचे चार आमदारांनी तर उलट व्हिडिओच काढले भाजप सरकार आहे पालकमंत्री गप्प काय पालकमंत्रीची बातमी आम्ही वाचतो ते म्हणतात विकासासाठी पाडायचंय अरे लोकांना बरबाद करून कोणता विकास साधणार आहे तुम्ही आणि विकास साधल्यावर तुम्ही कमान पाडा ना आधी पाडायची गरज काय होती नगरच्या आठ घरं उठवून सातारा परिसरामध्ये विहार होतं डोकळा भूखंडात होतं म्हणे आणि त्या भागात जाऊन इतर धर्मियांचे हजार मंदिरं अनेक धार्मिक स्थळं उभा त्याचं काय ती मागणी आम्ही करायला आलो नाही ते पाडा म्हणून पण आमचा एखादा भूखंडा उभा आहे तर ते राहू दे ना पण ते सुद्धा पाहू पण दंगली होत नाहीत म्हणून एकच्या नंतर एक अटॅक सुरू झालेत त्यामुळे आम्हाला कुठंतरी वाटतं यांचा बोलवता धनी या ठिकाणी राज्य सरकार बसून पुनर्वसन पुनर्वसन करणार आम्ही यासाठीच या ठिकाणी जमलो हा उद्योग दाखवायला की व्यावसायिकांना पन्नास लाख रुपये सीएमई सी अंतर्गत मिळाले पाहिजे तिथं शिबिरची आठ लावू नका ज्यांचं घर पाडलंय त्याला पन्नास लाख रुपये उद्योगासाठी द्या जे घर तुम्ही पाडायला लागला त्यांना आधी मोबदला काय देणार आहे ते सांगा तुम्ही समृद्धी महामार्गाचे पैसे आधी देता झोपड घरं घ्यायला तुम्हाला ते रूल्स लागत नाही केंद्र सरकारच्या रूल्सप्रमाणे त्यांना पैसे मिळाले पाहिजेत आणि तरच असणारं त्या ठिकाणी आम्ही थांबणार आहेत अन्यथा यांच्या विरोधात असेच आंदोलनं करत राहतो महानगरपालिकेचं अतिक्रमण जे आहे तिथे काही वेगळं सगळीकडे असणार आहे अतिक्रमण असून ते खुशाल जा आहे पण जे अधिकृत त्यांचे डॉक्युमेंट तर बघा त्यांनी मिसगाईड केलं कोर्टाला कोर्ट म्हणते चिकन मटन अरे चिकन मटन म्हणता दुकानावर तुम्ही सगळ्या सगळ्या वस्तीला एकच नियम लावता सगळ्यांसाठी लढायला ला आम्ही तो कमान पाडली हे समाज कृत्य त्या अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे आणि तात्काळ महानगरपालिकाच्या आयुक्तांना इथून हलवलं पाहिजे कारण त्यांची भूमिका ही दंगलीची भूमिका दिसते आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना असणार आज निषेध करायला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा झालो लवकरात लवकर मी आवाहन करतोय की मुकुंदवाडीपासून पुढची कारवाई का सुरू नाही केली लेमन ट्रीपाशी कारवाई का नाही आली रामापाशी कारवाई का नाही आली क्रांती चौक आकाशवाणी बाबाकडे क्रांत कारवाई का नाही आली कॅम्ब्रिज पासून तुम्ही बुलडोजर लावल्या बाबापाशीच थांबायचं ना पण त्यांनी असणारं मुकुंदवाडीपासून टर्न घेऊन ते आता पडेगावला आले म्हणजे यांच्या टार्गेट वरती झोपड पडत्यात दलित वाचत्यात बहुजन वाचत आहेत आणि मुस्लिमांच्या वाचत्यात याच्या पलीकडे काही नाही